रघुपती राघव राजा राशी द्यारे पाशी द्या पाशी अरे पाशी द्या पाशी द्या पाशी द्या आमच्या मुली वाचू शकत नाही आमच्या मुली बाळी नाती यांच्यावर अत्याचार ना सुरक्षा आमचे हातच करतील आमच्या महिलांच्या आमच्या स्त्रियांचे हातच करतील परवाच्या दिवशी खेळ येत्या दोन बहिणींना मारून टाकण्यात आलं त्याच्यानंतर आणखीन कहर म्हणजे लोणावळ्यामध्ये पाठवणार

अपले आप सुरक्षा आपल्या महाराष्ट्राची सुरक्षा याच्यासाठी मागणी करतोय आम्ही एक पत्र लिहिलंय अमित शहा गृहमंत्री आणि गृहराज्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना पत्र लिहिलंय की आज बीडचा बिहार कोणी केलाय आज बीडचा बिहार कोणी केलाय आणि बावीस दिवस झाले बावीस दिवस झालं तुम्हाला आरोपी मिळत नाही त्या माणसाला क्रूरतेनी अतिरेकी पद्धतीने मारल्या गेलंय अजून पोलिसांना आरोपी मिळत नाही सात आठ दहा पंधरा जणांना तुम्ही चौकशीसाठी बोलावता आणि अजून तुम्हाला वाल्या कराड मिळत नाही वाल्या कराडच्या फोन वर ना धनंजय मुंड्याना सोळा फोन गेले का कशासाठी मग त्या वाल्या कराडचा आता कोण आहे या बीडचा बिहार भी, कोणी केलाय प्रत्येकाला रिव्हॉल्वर लायसन कसा मिळत आहे का आहे भाऊ काहीतरी करा आज म्हणून आम्ही प्रत्येक पत्रामध्ये या बांगड्या पाठवतोय त्यांना तुम्ही जर आमची सुरक्षा करत नसाल तर या बांगड्या भरा बांगड्या कमजोरी नाहीये पण बायका बा, बांगड्या ज्या आहेत त्या बायकांचा सौभाग्य गेले नाही ते तुम्हाला आम्ही पाठवतो आमची सुरक्षा आमच्या बांगड्याच करतील म्हणून आम्ही या अमित शहा आणि देवेंद्र भाऊ फडणवीस बांगड्या पाठवतोय या पत्रात